आता तुम्ही मला शाबासकी देऊ शकता काय तुम्ही चांगलं केलं. आता स्वतःला थाप कसं मारून घ्यायचं, हात पोचेल का पाठीवर?
बरोबर आहे,
नाही, बरोबर.
बरोबर.
म्हणलं आता सोपं काय, म्हणजे आपले जेव्हा माणूस करेक्ट होतो म्हणजे कॉलर ताड पाहिजे, म्हणून ही स्टाईल, बाकी काय नाही. आणि ती एवढी फेमस होईल मला पण माहिती नाही.
मित्रो नमस्कार, डीजी नाईनच्या digi nine पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आज एक आगळा वेगळा पॉडकास्ट तुमच्यासमोर सादर करतोय, कारण माझ्यासोबत आहेत satara loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार साक्षात udayanraje भोसले.
नमस्कार.
राजे नमस्कार. satara loksabha मतदारसंघाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे सध्या. म्हणजे निवडणुका तर देशाच्या आहेत, पण लक्ष साग सगळ्यांचं लागलं आहे ते साताऱ्याकडे,
लागणारच ना.
का राजे उभे आहेत.
नाही, राजे म्हणण्यापेक्षा सातारा हा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्यानी जिल्ह्यात अनेक चळवळी निर्माण झाल्या. स्वातंत्र्याची असेल, स्त्री शिक्षणाची असेल, सत्यशोधक असेल, क्रांतिसिंह नाना पाटलांची पत्री सरकारची, अनेक जेवढ्या चळवळी त्या या भूमीत जन्माला आल्या. ह्या सातारा जिल्ह्याने केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला एक दिशा देण्याचं काम केलं.
माफ करा, पण सातारा जिल्ह्याची तुम्ही जी काही आता वाखाणणी केली, पण असंही एक त्याला एक दुसरी बाजू आहे की सातारा जिल्ह्यातले जे तरुण आहेत शिकतात, कारण तुम्ही रयत शिक्षण संस्थेचा उल्लेख केला आणि इथे शिक्षणाचं माहेरघरच आहे पुण्यानंतर जर बघितलं तर. पण इथून शिकलेली जी मुलं आहेत ती मुंबई पुण्याकडे येऊन जसं मुंबईतल्या बैठकीच्या खोलीत राहतात आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. मग या साताऱ्यात इतकं सगळं चांगलं असताना इथे रोजगार निर्मिती आजवर का नाही झाली?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की रयत शिक्षण संस्थेची जी स्थापना झाली ती आमच्या आजोबांनी आणि आजीसाहेबांनी, कर्मवीर भाऊराव अण्णांनी हे संपूर्ण त्यांनी बसून ते संपूर्ण त्याची सुरुवात झाली. आणि त्याच्यामागचा हेतू एवढाच होता की सामान्यातल्या अतिसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्ती कुणी शिक्षणापासून वंचित राहू नये, कारण की जोपर्यंत आपण त्यांना शिक्षण ते प्राप्त करत नाही तोपर्यंत दृष्टिकोन व्यापक होणार नाही. आणि दृष्टिकोन व्याप व्याप दृष्टी जर व्यापक नाही झाली तर प्रोग्रेस होणार नाही. हा त्याच्यामागचा हेतू होता. आता दुसरा जो मुद्दा आपण जो घेतला तो म्हणजे की मग पुढं काय, तर त्याच ती जी घटना लिहिली ती कर्मवीर भाऊराव अण्णांनी लिहिली. म्हणजे त्यांनी कमवा आणि शिकवा, कम कमवा आणि शिका ही योजना त्या काळात, आज त्या ज्या लोक जे जे लोक त्या योजनेत शिकले, रामशेठ ठाकूर असतील, ते आज त्यांनी जाऊन बघा ना त्यांचं कुठल्या उंचीवर जाऊन पोचले. असे अनेक ते सामान्यातल्या सामान्य कुटुंबातले आज मोठे उद्योजक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते एकदम म्हणजे उच्चांगात बरं वाटतं. आज त्यांनी पण घटना बदलून टाकली. कुठल्याही प्रकारचं राजकारण येऊ नये म्हणून तिथे पहिला जो मुद्दा त्या घटनेचा आहे की जो कोण ह्या राज्याचा मुख्यमंत्री असेल तो पदसिद्ध अध्यक्ष राहील, जेणेकरून जास्तीत जास्त निधी ज्याचं मिळेल, संस्था सरकारी लाभ मिळतील लोकांचे, मुलांना चांगल्या प्रकारचे दालनं शिक्षणाचे खेडोपाडी सगळे, तर काय.
मुख्यमंत्री सरकारी लाभ मिळतील त्याला, उघड
आणि पुणा आणि सातारा अंतर एकशे वीस किलोमीटर आहे, तर स्वाभाविक आहे की तिथं ही डेव्हलपमेंट झाली, मोठ्या शहरात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झाली. आणि ज्यावेळेस इन्फ्रास्ट्रक्चर आपण म्हणतो त्यावेळेस कुठल्याही ज्या कंपनीज असतात ते दोन गोष्टी जर लक्षात दोन गोष्टीचा विचार करतात, एक तर नियरनेस टू रॉ मटेरियल, नाहीतर nearness to raw material market. आता ती मार्केट प्लेस आता ते तिथं हे तुमचं एअरपोर्ट कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत बोलायचं झालं, तिथं डेव्हलपमेंट त्यामुळं वेगाने झाली. आणि मग लोकांनी जे इथं शिकले त्यांनी धाव घेतली त्या मुलांनी, आणि तिथं I T park आणि हे ते सगळं, म्हणजे जे परदेशी परदेशातले जे मल्टीनॅशनल्स आहेत यांनी ते त्यांनी ते प्रिफर केलं, कारण की त्यांना पण तिकडनं म्हणजे कनेक्टिव्हिटी त्यांची चांगली असल्यामुळं हे आज कसं झालं की पुणे शहरा पुणे पुणे जिल्ह्यात आता जागाच शिल्लक राहिली नाही आणि संपूर्ण जो ओघ येतात तो संपूर्ण साताराच्या दिशेने आहे, ज्याला आपण दिल्ली मुंबई बँगलोर इंडस्ट्रियल कॉरिडॉर, आणि त्या कॉरिडॉरचा भाग एक भाग म्हणून सातारा येतो. आणि सातारा हे मेन जे क्वाड्रँगल, गोल्डन क्वाड्रँगल म्हणजे जे मेन हायवे आहे, जे म्हणजे त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयीजी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस नशीब आम सातारकरांचं की मोठ्या म्हणजे त्या हायवे हा साताऱ्यातनं हां तेच तर त्या ह्याच्यावर असल्यामुळं आज संपूर्ण आपण येताना म्हणजे आपण पुण्यावरनं आला तर शिरवळ, लोणंद, केसुर्डी, खंडाळा आज एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळं डेव्हलपमेंट प्रोसेस हे ही ऑनगोईंग प्रोसेस असते.
सुवर्ण चतुष्कोण म्हणतात त्याला.
आणि निश्चितपणे आता डेव्हलपमेंट जोरात साताऱ्याची होणार. या ठिकाणी आता आय आपण ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये I T सेक्टर म्हणजे इथं I T पार्कसुद्धा आपण इथं आणणार आहोत. आणि त्याचबरोबर जे कृष्णा नदी जी ह्या माझ्या मतदारसंघातून जाते, जे स्पर्श करते संपूर्ण सगळ्या सगळ्या या मतदारसंघाला, जसं नमो गंगा त्याच धर्तीवरती जय जय कृष्णे म्हणून आम्ही त्याला एक आपण नाव दिलं असं, जेणेकरून त्या नदीचं शुद्धीकरण आम्ही हाती घेणार आहोत उगमापासून संगमापर्यंत, जेणेकरून कारण की जे रोगराई किंवा आरोग्याला जो धोका हो निर्माण होतो तो मेन म्हणजे पाणी तर शुद्ध असलं म्हणजे ड्रिंकिंग वॉटर आणि शेतीला हे दोन्ही महत्त्वाचे आहेत. आणि बाकी टुरिझमवरती पण आपण भर देणार आहोत, कारण की हा निसर्गरम्य हा संपूर्ण परिसर आहे. सह्याद्री व्याघ्र प प्रकल्प देखील या ठिकाणी एक सोडून बारा धरणं मेजर डॅम्स ह्या संपूर्ण ह्या माझ्या मतदारसंघात आहेत. आणि त्याचं जास्तीत जास्त हायलाईट करून जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळवून देण्याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात आणि तरुणांचा जो ओढा आहे तुमच्याकडे, ज्या पद्धतीनं तुमचं कॉलर उडवणं तरुणांमध्ये जे क्रेज आहे एक प्रकारचं, तरुण तुमच्याकडे आशेने पाहतो आणि या तरुणांना रोजगारासाठी तुमच्याकडे ज्या योजना आहेत त्या योजना अंमलात आणण्यासाठी तुम्हाला सत्तेत येणं किंवा खासदार होणं, लोकप्रतिनिधी होणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही मागे एक वाक्य म्हणाला होतात की देशात नरेंद्र आणि साताऱ्यात udayanraje.
नाही नाही मी असं कधी <laughs> वाक्य म्हणलं नव्हतं.
अच्छा,
मी स्वतःला काय एक लक्षात घ्या की मी माझ्या प परीने मी कधी इतरांसगळं म्हणजे घराण्यात जन्माला आलो, त्या एवढ्या मोठ्या घराण्यात मला योगायोगाचं भाग, मागच्या जन्मी काहीतरी पुण्य, थोडंसं पुण्यकाम माझ्याकडनं घडलं असावं, त्यामुळं माझा जन्म या घराण्यात झाला. पण आजवर मी कधीही घराण्याच्या नावाचा फायदा घेतला नाही, वैयक्तिक कारण कामासाठी सुद्धा आणि सार्वजनिक जीवनातसुद्धा, की मी या घराण्याचं मला महत्त्व नाही. मी लोकशाही मानणारा, लोकशाहीत राहतो याचा भान मला आहे आणि जे इतरांना जो न्याय जे लागू होतं तेच मला लागू होतं. आणि मी माझं कामाची काम जे करतो, समाजकार्य जे करतो, लोकांचं एक लोकप्रतिनिधी या नात्याने लोकांसमोर जाताना मी त्यांना सांगतो की हे हे असं एवढ्या पाच वर्षात एक हा जो हे संपूर्ण माझ्या तुम्ही मला निवडून दिल्यानंतर हेच आता तुम्ही निर्णय घ्या.
बरोबर
या पाच वर्ष गेल्या पाच वर्षात दहा अप्रॉक्सिमेटली नेली दहा हजार कोटीचे कामं माझ्या मतदारसंघात केले. आणि कॉलर उडवतो तो उडवतो, कारण की जसं हॉलिवूड आहे, बॉलिवूड आहे, तसं पॉलिटिक्स पॉलिवूड आहे म्हणलं.
बरोबर
पण एकच आहे की हॉलिवूड आणि बॉलिवूडमध्ये रिटेक ॲक्शन चुकली किंवा काय एखादं आपण घोषणा केली तर आपण ती रिटेकमध्ये ॲडजस्ट होती. बॉलिवूडमध्ये
धन्यवाद.
वन शॉट
वन शॉट असतो. आणि त्यामुळं मला भान आहे, म्हणजे पब्लिक लाईफमध्ये जेव्हा मी वावरतो त्यावेळेस आपण लोकांच्या हिताचे कामं करायचे, लोकांच्या प्रगतीचे, लोकांच्या अपलिफ्टमेंटचे हे कामी करत असताना अनेकदा विचार करतो की ज्या लोकांनी लोकांना लुबाडलं आहे अशा लोकां लोकांना खऱ्या अर्थाने जनतेसमोर जाऊन मत मागण्याचा मॉरल अधिकार आहे का?
अधिकारच नाही
आता मॉरॅलिटी मला नाही वाटत की अजून मेली आहे, मॉरॅलिटी अजून आहे आणि ती राहणारच.
आहे
आणि त्यामुळे कॉलर असंच आम्ही बसलो होतो आणि तर माझे मित्र होते, ते म्हणले असं तसं हात मग अशी हॉलिवूड बॉलिवूड बॉलिवूडचा विषय निघाला. तर मी म्हणलं आपण कधी लोकांचं काही कोणाचं वाईट केलं नाही, म्हणजे पर्सनल लेवलला तर नाहीच नाही आणि सार्वजनिक त्याच्यात सुद्धा कधी कोणाला म्हणजे मी कोणाला माझं मी विरोधक समजत नाही. मी माझ्या विचाराने मी चालू म्हणजे जसं पाच बोटं एकसारखे नसतात तर प्रत्येकजणांचे विचार म्हणजे तुमची थॉट प्रोसेस वेगळी आहे, यांची वेगळी आहे, त्यांची वेगळी आहे, माझी वेगळी आहे. मला जे मला माहीत आहे, मला भान आहे की ज्या घराण्याचं नाव सांगतो त्याचा वसा पुढे घेऊन जात असताना नेहमी तो विचार करूनच मी माझे म्हणजे लाईफमध्ये किंवा माझ्या आयुष्यात मी निर्णय घेत असतो. अनुदानाने काय थोडंफार चुका मा शेवटी मी पण माणूस चूक चुकलं असेल, पण भ्रष्टाचार आणि ह्याच्या असं कधी माझ्याकडनं घडलं नाही.
माणूस, बरोबर,
आणि तुम्हाला तर माहीत आहे की मी जेव्हा मी म्हणजे मी परिणामाची कधी कदर करत नाही, म्हणजे कदर म्हणजे परिणामाची पर्वा करत नाही.
परवाच केलेली आहे,
जे योग्य आहे ते योग्य, आणि मग पट्ट्यात तुम्हीच लोकं लावणार, बरोबर ना?
बरोबर,
टीव्हीवरती udayanraje चा घरचा आहे, जे योग्य आहे. समजा आता जे चुकीचं घडत असेल आणि ते गपगुमान जर बघत राहिलो आणि शांत बसलो तर तेवढंच जबाबदार जे करणारे आहेत तेवढं जबाबदार मी पण आहे.
आपली पण जबाबदारी,
हां, आणि त्यामुळे लोकांना वाटतं मग मी म्हणलं मग काय आपण नाही केलं तर मग काय. आता रजनीकांतची तो असं गॉगल बिगल असं करतो, हे करतो ते, म्हणलं काय, म्हणलं आपलं काय, आता तुम्ही मला शाबासकी देऊ शकता काय तुम्ही चांगलं केलं.
हो
आता स्वतःला थाप कसं मारून घेतो, हात पोचेल का पाठीवर?
बरोबर आहे,
नाही, बरोबर.
बरोबर,
म्हणलं आता सोपं काय, म्हणजे आपले जेव्हा माणूस करेक्ट होतो म्हणजे कॉलर ताड पाहिजे, म्हणून ही स्टाईल, बाकी काय नाही. आणि ती एवढी फेमस होईल मला पण माहिती नाही,
प्रचंड फेमस झालेली आहे.
ना बा पाहिजेच ना.
आणि तुम तुमच्या त्या
कारण की आता ते का झाले तुम्हाला सांगतो, कारण की मोज आता फार म्हणजे आता करेक्ट वागणं आणि हे आणि बेधडक अन्यायाच्या विरोधात प्र आवाज उठवणं हे सुद्धा दुर्मिळ झालं ना.
तुम्ही एवढे दबंग आणि राजघराण्यातले असतानाही तुमचा जो लोकशाहीवरचा विश्वास आहे तीच लोकशाही धोक्यात आली आहे आणि संविधान खतरे में आहे असा एक प्रचार चालू आहे सध्या, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मग करणारच ना आता. काम काय केलं नाही पंचावन्न वर्षात, लोकांच्या समोर जायचं आहे आणि मग मतं मागायचे, प्लीज.
दे माय
आता पन्नास पंचावन्न वर्ष ते तर विसरून जावा, पुढं हे लोक मूर्ख आहेत, का केलं नाही ते उत्तर द्या आणि मग तुम्ही ते तर उत्तर द्या, ते तर लांब राहिलं. कसं देणार मला सांगा? नियोजन शून्य काय नाही. आणि मग पंचायत राजची जी संकल्पना होती कोणाची होती, त्यांनी एक विचार दिला होता आणि तो विचार मूळ म्हणजे म्हणजे त्यांचं त्यांनी त्यांना प्रेरणा महाराजांकडनंच मिळाली असणार, दुसरं कोण आहे की जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होऊन सर्वसामान्य लोकांच्या हातात सत्तास्थान आपण सत्ता देत जात नाही, हातात त्यांची सत्ता म्हणजे हे, तोपर्यंत लोकशाही ह्या संपूर्ण देशामध्ये खऱ्या अर्थाने नांदणार नाही. त्यांच्या काळात काय झालं, उलट सत्तेचं केंद्रीकरण झालं. केंद्रीकरण झालं की मग उत्मात होत वाढतो, अहंकार येतो की म्हणजे मीपणा वाढतो की माझ्यामुळं समाज आहे, जे चुकीचं आहे. आज साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी तसं ते त्यांनी तो विचार कधी त्यांच्या मनात आला नाही आणि ह्यांनी केलं, त्यामुळं काम केलं नाही केलं जाणार कुठं म्हणजे जनता जनार्दन. लोकशाहीतले राजे कुठं जाणार, इथं आपल्याबरोबर राहतील नंतर घरी गप्प बसतील आणि आवाज उठवला तर त्यांनी चिडून टाकू. हे तीनच हे लोक मग कसं असं असं करत करत यांनी काही कामं केले नाही आणि मग झाली लोकांनी आवाज उठ उठवला, कारण की त्यांचं ते कंटाळे वैतागले, कोणाच्या विरोधात नाही, त्यांच्या आमच्या मागण्या आम्हाला आम्हाला जे काय आमचे अधिकार आम्हाला द्या, हे म्हणजे काय कोणाच्या विरोधात नव्हतं, कारण की यांचं नियोजनच शून्य होतं. आणि मग यांनी संविधान करतात, त्या संविधानाला पार म्हणजे चिरफाड हे ते सगळं सगळं हेच करून टाकलं, म्हणजे खलासच करून टाकलं, एमर्जन्सी लागू केली. आणि जो काय म्हणेल की आम्हाला माझं आमचं आमचं खरंच हे आम्हाला जे मूलभूत अधिकार द्या, दोन टाईम जेवण किंवा घर असे काय काहीतरी नियोजन करा, हा कोणाच्या विरोधात आवाज आहे का? स्वतःच्या आम्हाला जेवढं जरी हक एवढं एवढं अपेक्षा करायची नाही या स म्हणजे लोक प्र लोकप्रतिनिधींकडनं.
जनते.
मग कशा करता लोक निवडणुका घ्यायच्या, कशा करता लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे?
ही जबाबदारी प्रत्येक लोकप्रतिनिधी कुठल्या पण पक्षातला असेल आणि त्यांच्या त्यांच्या तिकडनं जमलं नाही म्हणून आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक चांगलं स्टेबल गव्हर्मेंट. त्यावेळेस दोन पक्ष, दोन खासदार होते, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणीजी. आज दोनपासून आज संपूर्ण देशभरातलं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख आहे आणि महायुतीची ओळख आहे. आणि जगभरात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज भारत भारतीय जनता पक्ष आज कडं पाहिलं जातं. हे म्हणजे हे काय आपोआप होतं का? आज विश्व हे होतं कशामुळं? याचा मागं म्हणजे लोकांचा विश्वास की हे करणार, यांच्याकडनं आपले हे आपल्याला चांगलं आपल्याला ते आपलं जीवनमान यांच्यामुळं उंचवणार आणि आमच्या आपल्या कुटुंबातल्या तरुण पिढीला एक चांगलं त्यांना स्टेबल स्टेबिलिटी त्यांच्या आयुष्यात येणार.
उंचावणार आहे. या
आणि त्यामुळं हे जी आता म्हणतात आहे ना महाविकास आघाडी, त्यांचं कदाचित मी विचार करतो यांच्याकडे एवढे अस्थिरता आहे, प्राईम मिनिस्टर कॅन्डिडेटवरनं वादावादी, नियोजन काय नाही, त्यामुळं कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट प्लॅन नसल्यामुळं प्रगती तर लांब राहिली, अधोगतीच्या मार्गाने चाललेत. मग अशा वेळेस हे कसं म्हण म्हणू शकतात की आमची महाविकास आघाडी? कदाचित त्यांचं गैरसमज झालेलं, पण लोक सगळ्यांचं मन मन लोकांचं मनातलं मी सांगतोय आणि माझ्या मनातलं देखील की महाविकास नाही, मी महाभकास आघाडी आहे.
मागच्या खेपेला जो पाऊस पडला अचानक आणि तुम्हाला पराभव पत्करावा लागला होता.
नाही नाही, पराभव बिराव काय नाही, एक लक्षात घे. आणि पावसा बिवसा नाही, पाऊस पडलाच पाहिजे ना, पाणी पाहिजे का नाही?
हो, पण तो अवकाळी पडला पाऊस, नको तेव्हा पडला.
जे काय असेल ते. आज संपूर्ण समतोल कोणामुळं बिघडला? तुमच्या आमच्यामुळंच बिघडलं का नाही? आता चार पाच सहा जूनला पाऊस पडणार म्हणजे हमखास पडणार.
बरोबर,
आज आहे परिस्थिती, वृक्षाची तोड एवढ्या मोठ्या प्रमाणात होते, त्याचा तो वेगळा विषय जरी असला, पडला, भिजले
हो बरोबर. पण आता त्याच्यातून त्याच्यातून हो,
नाही, त्याच्यावर नाही. आता पाऊस मोठा पडणार मतांचा, मी भिजणार त्या मताच्या पावसात आणि ते ठण कोरडे ठणठणीत राहणार. म्हणजे शेजारी जरी ते उभे राहिले तरी माझ्यावर पाऊस पडणार आणि ते कोरडे असणार.
अटीतटीची वगैरे नाही होणार.
अटीतटी नाही होत, त्यांचं डिपॉझिटच राहत नाही. अटीतटी कुठलं? शिष्टाचार एका बाजूला आणि भ्रष्टाचार दुसऱ्या बाजूला. तुम्ही मतदान, लोक मतदान कोणाला करणार? आणि मागच्या वेळेस तसं झालं नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, मी सुद्धा तुमच्यासारखा प्रत्येक एक सर्वसामान्य म्हणजे एक मी ह्युमन बिईंग आहे, मी माणूस आहे. थोडं माझ्याकडनं जलबाजी जास्त झाली, कारण की मला अन्याय सहन होत नाही. यांचं शेवटच्या तीन महिने मी निवडून आलो होतो, मग माझ्या डोक्यावर परिणाम झाला का मी राजीनामा द्यायला पहिल्या तीन महिन्यात?
हो.
खरं.
सगळे विचार तो करत असतील ना.
हो हो.
बरं, एक तर झालं ते रेकॉर्ड, ते माझं जे रेकॉर्ड आहे, माझं गॅरंटी सांगतो, ते रेकॉर्ड तोडून दाखव. दोन महिन्यात निवडून आल्यानंतर कोण राजीनामा देईल का? साधा ग्रामपंचायतीला निवडून आलेलं सदस्याला तर सांगितलं दे, तो म्हणतो पाहुणे आले आणि गेलं की पसार होतो.
नाही नाही नाही.
काय सांगते? तर तसं नाही झालं. मी काय करायला हवं होतं की माझ्या म्हणजे मे बी थोडंसं अँझायटीमुळं किंवा माझ्या जलबाजीमुळं जे झालं, मी त्या त्या मतदारसंघात आमदारकीच्या तिथले जे प्रमुख लोक होते त्यांना विश्वासात घेऊन की आपल्याला हे नाही करायचं म्हणून, तर आत्ता नाही हे करायचं तर मग लवकर केलेलं त्याच्यातनं बाहेर पडलेलं बरं. कारण कसं आपण परत त्यांच्याबरोबर राहिलं परत त्याच्यात मग ते लोकं म्हणणार मग तुम्ही त्या का नाही दिलं आणि आता शेवटच्या तीन महिन्यात देताय म्हणल्यानंतर तुम्हाला आता आता मला हे दिसतंय की आता नाही तुम्हाला माहिती आहे की आता हे सत्तेत येणार म्हणून, असं आहे ना सगळं.
निवडणुका दिसतात. हां हां.
त्यामुळे त्यांच्यामुळं पराभव करणं झालं नाही.
आता विजय निश्चित आहे.
अहो डिपॉझिटच त्यांचं राहत नाही तर विजेचं आहे, औपचारिकता राहिली, निकाल लागलाच जमायचं. आज माझी अवस्था काय माहिती आहे का, सिटिंग राज्यसभा आणि सिटिंग आणि वेटिंग डिसिजन झाला म्हणून डिसिजन आता डिक्लेअर झाला म्हणून वेटिंग पिरियड आहे. सिटिंग वेटिंग म्हणजे ॲट वन आता आत्ता मी राज्यसभा आणि लोकसभा दोन्हीचा मी खासदार ऑलरेडी झालो असं आहे.
महाराज, तुम्ही तुमच्या व्यस्त दिनक्रमातून वेळ दिला आणि तुमचे जे विजन आहे ना ते अगदी खुल्या शब्दात आणि दिलखुलासपणे तुमच्या स्वभावाला साजेसं मांडलं आणि समस्त मतदारांकडून जो आवाज येतोय कदाचित तुमच्यापर्यंत पोचलाय की नाही माहीत नाही, तो आवाज आहे महाराजांचा विजय असो. तर ते ती ते शब्द खरे ठरावेत ही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
Thank you.
धन्यवाद.